Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी पूजा, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदाचं दोन हजार पंचवीसचं जे वर्ष होतं, या वर्षी आपल्याला हवामानातले सगळ्यात मोठे बदल पाहायला मिळाले. खास करून जेव्हा मे महिना आला तेव्हा कडक उन्हाची अपेक्षा सगळ्यांना असते. म्हणजेच एप्रिलमध्ये जिथे आपल्याला तापमान वाढलेलं पाहायला मिळालेलं होतं आणि अशी अपेक्षा होती की मे महिन्यामध्ये आणखीन तापमान वाढेल, आणखीन उन्हाळा ऊन मोठ्या प्रमाणात वाढेल, पण याच्या उलटं आपल्याला पाहायला मिळालं. मे महिन्याची सुरुवातच मोठ्या प्रमाणात वादळी अशा पावसाने झाली. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, जिथे एप्रिल महिन्यामध्ये तापमान वाढलेलं होतं त्या भागांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पाहायला मिळाला. मान्सून पूर्व वादळी पाऊस सुद्धा याला काही जणांनी म्हटलं. इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि या सगळ्यांमध्ये भरीस भर म्हणजे मान्सून केरळमध्ये लवकर दाखल झालाच आणि तो मुंबईमध्ये, महाराष्ट्रातही लवकर दाखल झाला. म्हणजे इतिहास मान्सूनने रचला यंदाच्या असं बोललं गेलं. इतके मोठे हवामानातले बदल नेमके का झाले? मान्सून केरळमध्ये आणि तेही महाराष्ट्रामध्ये इतक्या वेगाने कसा दाखल झाला? जो अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा होता हा या सगळ्यांना कारणीभूत होता का? एकूणच या सगळ्या प्रश्नांबद्दल आज बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत निवृत्त हवामान शास्त्रज्ञ manikrao khule सर, तुमचं स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न हाच आहे, आपण मान्सून लवकर का दाखल झाला किंवा मान्सून इतक्या वेगाने का दाखल झाला हे नंतर बोलूयात, पण मे महिन्यामध्ये इतके हवामानातले मोठे बदल आपल्याला का पाहायला मिळाले? म्हणजेच मे महिन्यात ऊन आपल्याला पाहायलाच मिळालं नाही यावर्षी. मे महिन्याची सुरुवातच जोरदार पावसाने झाली. हे सगळं इतके मोठे हवामानातले बदल का होते मे महिन्यामध्ये?
दोन हजार पंचवीसचा मे महिना हा विशेष वातावरणीयदृष्ट्या जो बदल जाणवतोय तो बदल म्हणजे की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कधी नव्हे इतके आवर्ती आणि प्रत्यावर्ती असे चक्रीय वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यामुळं दोन्ही समुद्रातून भरपूर आर्द्रता या ठिकाणी महाराष्ट्रात फेकली गेली.
हम्म
लक्षात ठेवा, ज्या पद्धतीचे आवर्ती आणि प्रत्यावर्ती ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे अरबी आणि समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये ही जी चक्रीवाऱ्याची स्थिती निर्माण झाली आणि त्याच्या बाहेरच्या परिघातून जास्तीत जास्त आर्द्रता दोन्ही ठिकाणाहून महाराष्ट्रावर फेकल्या गेल्यामुळं ह्या वर्षी दोन हजार पंचवीसच्या मे मध्ये प्रचंड प्रमाणात आर्द्रता या ठिकाणी महाराष्ट्रात आली आणि त्यामुळं त्या आर्द्रतेपासून
हम्म हम्म
जे पूर्वमोसमी किंवा गडगडाटी स्वरूपाचे अवकाळी प पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसच्या मे मध्ये आपण हे अनुभवला, हेच त्याचं एकमेव कारण आहे.
ओके, पण सर हे सगळं असताना आपण जर बघितलं तर हे वादळी वारे सुरूच होते, पण आपल्याला मोठे बदल हवामानातले पाहायला मिळाले. म्हणजेच असा सुद्धा एक दिवस होता जिथे तापमान आपल्याला चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस विदर्भामध्ये पाहायला मिळालं, पण दुसऱ्या दिवशी त्याच विदर्भामध्ये पाऊस सुद्धा जोरदार पाऊस झाला, नुकसान सुद्धा झालं. एकीकडे सेम मराठवाड्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती पाहायला मिळाली. पहिल्या दिवशी जिथे जोरात जोरदार पाऊस असताना दुसऱ्या दिवशी लगेच त्या ठिकाणी ऊन सुद्धा पाहायला मिळालं. दिवस तर आपण जर सोडले तर एका दिवसामध्येच सकाळी जर ऊन असेल तर रात्री जोरदार पाऊस पाहायला मिळाला. हे सगळं इतके मोठे बदल हे का होते, हे का जाणवले आपल्याला?
बरोबर आहे. तुम्ही म्हणालात की मे महिन्यामध्येच ह्या गोष्टी जाणवल्या, पण प्रत्यक्ष जर तुम्ही निरीक्षण जर केलं तर मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून साधारण वीस मे पासून हे फरक जाणवत होते आणि हे फरक विदर्भामध्ये सुरुवात झाली होती.
हम्म. हो हो हे बदल जाणवत होते. हो
जसं तुम्ही म्हणाला एके दिवशी पंचेचाळीस डिग्री आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस, हे जे ही सुरुवात झाली होती वीस वीस मार्च पासून.
हो हो हो
हा सगळा प्रकार, हे ज्या गोष्टी घडत होत्या त्या विदर्भापुरत्याच मर्यादित होत्या आणि काही मराठवाड्याच्या जो हिंगोली, वाशिम किंवा इकडं परभणी ह्या भागापर्यंतच त्या मर्यादित होत्या.
हम्म.
परंतु जसजसं मग वातावरण बदलत गेलं, एप्रिल महिन्यामध्ये थोडंसं वातावरण बदल झाला आणि सगळ्यात जास्त मी जे अगोदर कारण सांगितलं, दोन्ही समुद्रातली आवर्ती आणि प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याच्या स्थिती या मे महिन्यामध्ये जास्त घडून आल्यात आणि विशेष या दोन्ही ठिकाणून आलेल्या वाऱ्या आणि आर्द्रता यांची टक्कर विशेषतः मध्य महाराष्ट्रामध्ये, की जेणेकरून नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागामध्ये जास्त होऊ लागली आणि म्हणून या ठिकाणी अवकाळी स्वरूपाचा पाऊस जास्त करून मध्य महाराष्ट्र, नंतर काही मराठवाड्याच्या काही भागामध्ये, आणि तसं जर बघितलं तर गेल्या आठ दहा दिवसापासून विदर्भात पाऊस आहे पण मध्य महाराष्ट्र इतका त्या ठिकाणी पाऊस नाहीये.
हम्म. हम्म. ओके. हम्म. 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 हो.
म्हणजे म्हणजेच असं म्हणायचं आहे आपल्याला की बंगाल आणि अरबी समुद्रातली जी आर्द्रता आहे ज्यांचा बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेशन एका ठिकाणी येणं, कॉन्व्हर्जन्स या ठिकाणी मध्य महाराष्ट्रातल्या या सात ते आठ जिल्ह्यामध्ये झाल्यामुळं मे महिन्यामध्ये आपला जास्त अवकाळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पाहायला मिळाला आणि हेच त्याचं एकमेव कारण आहे.
ओके सर, हा पाऊस तर आपल्याला मे महिन्यामध्ये पाहायला मिळालाच, अवकाळी पाऊस जो सुरुवातीला सुरुवातीपासूनच मे महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. ऊन तर मे महिन्यात आपल्याला पाहायलाच मिळालं नाही, पण यानंतर मे महिन्याच्या शेवटी म्हणजेच ही सगळी पुन्हा तापमान वाढेल असं बोललं जात होतं, पण अचानक एक जून पर्यंत जो मान्सून केरळमध्ये दाखल होतो तो मान्सून आपल्याला अंदाज असा वर्तवण्यात येत होता की तो जून महिन्यापर्यंत केरळमध्ये दाखल होईल. तो मान्सून चोवीस मेलाच केरळमध्ये दाखल झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच तो महाराष्ट्रात दाखल झाला. इतक्या वेगाने मान्सून केरळमध्ये आणि त्यानंतर महाराष्ट्रात दाखल होण्याची नेमकी कारणं काय आहेत?
केरळ आणि अगोदर तुम्ही जो प्रश्न विचारला होता की तापमानाबद्दल, तुम्ही जे म्हणला विदर्भाचं तापमान, विदर्भाचं तापमान आजही तुम्ही जर बघितलं साधारण मे महिन्याच्या ह्या अवकाळी पावसामुळं आज विदर्भ आणि ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तापमान दुपारचं कमाल तापमान हे सरासरीपेक्षा पाच सहा डिग्रीने खालावलेलं आहे.
हो हो. हम्म. हम्म.
इतकं तापमान कधीच खालवलेलं नाहीये.
हम्म.
आणि रात्रीचं पहाटेचं जे किमान तापमान आहे हे जवळ तीन ते चार डिग्रीने खालवलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं आपल्याला संपूर्ण मे महिना हा आल्हाददायक अनुभवला गेला.
हम्म.
आता तुमचा पुढचा प्रश्न आहे, मान्सून ह्या वर्षी केरळमध्ये सरासरी एक तारखेला येत असताना ह्या वर्षी तो चोवीस मेलाच कसा दाखल झाला?
हम्म. हो, चोवीस मेला आला.
आता ऍक्च्युअली याच्यामध्ये दोन भाग तुम्ही एकाच प्रश्नात विचारलेले की केरळमध्ये मान्सून लवकर का झाला आणि त्याचबरोबर प्रश्न विचारला तुम्ही महाराष्ट्रामध्ये मान्सून का?
हम्म. हो, पहिले आपण केरळबद्दल बोलूयात की केरळमध्ये का दाखल झाला.
करेक्ट,
म्हणजेच या आधी जर आपण बघितलं दोन हजार नऊ मध्ये केरळमध्ये दाखल झालेला होता मान्सून, आणि त्यानंतरचा आपण इतिहासात बघितलं, इतिहास बघितला आजवरचा, की त्यानंतर मग तो आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये केरळमध्ये लवकर दाखल झालेला आहे.
बरोबर आहे. तर प्रथमतः केरळमध्ये जो मान्सून लवकर दाखल झाला याचंही कारण वेगळं आहे आणि केरळपासून महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आणि तो जो ज्या वेगाने झाला याचंही कारण नक्कीच वेगळं आहे.
हम्म.
पहिला आपण केरळबद्दल जर बोललो तर केरळमध्ये चोवीस मेला मान्सून दाखल झाला हे काही विशेष आणि आश्चर्यकारक घटना नाहीये.
हो.
या पद्धतीच्या घटना अगोदर घडलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही जर म्हटला तर एक जूनला केरळमध्ये येणारा मान्सून जर अंदमानामध्ये एक जूनला जर केरळमध्ये येणारा मान्सून तो जर पाच ते सहा दिवस किंवा सात दिवस अगोदर आला त्याच्यामध्ये विशेष वाटण्यासारखं काही नाहीये. आणि अशा प्रकारचे इतिहास तुम्ही फक्त दोन हजार नऊ आणि याच्याही मागे जर डेटा जर चालला तर असे अजून एक दोन ते तीन वेळा प्रसंग आहेत की ज्यावेळेस मे महिन्यामध्ये तुम्ही जर आता दोन हजार नऊ पासून जर समजा बघितलं तर जवळ सहा ते सात जवळजवळ आठ वेळा मान्सून हा मे मध्येच आलेला आहे केरळमध्ये, लक्षात घ्या. त्यामुळं केरळमध्ये लवकर आला हे काय विशेष आश्चर्यकारक नाहीये. आलाय तो पाच ते सात दिवस अगोदर आलेला आहे हे कबूल आहे, पण अशा घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. तुम्ही जे दोन हजार नऊचं उदाहरण देता ते मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसाबद्दल, पण प्रत्यक्षात मान्सून केरळमध्ये लवकर आला या घटना दोन हजार नऊ पासून आठ ते नऊ वेळा घडलेल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे केरळमध्ये पाऊस हा लवकर आला त्याबद्दल विशेष काही आश्चर्य मानायचं काही कारण नाहीये. मात्र केरळमधून आल्यानंतर मान्सून एक जूनला जरी तिथं आला तर तिथून पुढे तुमच्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये येण्यासाठी मान्सूनला जवळजवळ दहा ते बारा दिवस लागत असे.
हम्म. हम्म. हो.
हे जरी नॉर्मल डेट्स असल्या तरी प्रत्यक्षात कर्नाटकामध्ये बराच वेळा मान्सून रेंगाळला तर दहा काय पंधरा काय वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस सुद्धा कधी कधी मान्सून एक नॉमिनल एक एकदम माइल्ड अशा करंटनी तो येत असे आणि प्रत्यक्षात महाराष्ट्रात पाऊस होत नसे.
हम्म. हम्म.
पण ह्या वर्षी चोवीस मेला केरळमध्ये मान्सून आल्यानंतर चोवीस तासामध्ये चोवीस तासामध्ये त्याने तामिळनाडू, केरला, कर्नाटक ओलांडून जवळपास दुसऱ्या दिवशी त्याने वेंगुर्ला या येथपर्यंत महाराष्ट्रामध्ये त्यांनी झेप घेतलेली आहे.
हम्म. हो, हो, हो.
आणि याचे एकमेव कारण की जे आपण
हम्म.
अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर, महाराष्ट्र आणि किनार कर्नाटकाच्या किनारपट्टीवर जे कमी दाबाचं क्षेत्र झालं, कमी दाबाचं क्षेत्र नंतर त्याचं वेल मार्क लो तयार झाला, डब्ल्यू एम एल म्हणतो आपण त्याला, वेल मार्क लो, ही दुसरी पायरी झाली आणि दुसऱ्या पायरीतून तो डिप्रेशनच्या अधिक तीव्रतेच्या अवस्थेमध्ये तो तिसऱ्यांदा आला.
कमी दाबाचा पट्टा तयार झाला. हो. ओके. हो. हो. हम्म.
आणि या डिप्रेशन ज्यावेळेस त्याचं असं त्यावेळेस त्याचं लोकेशन हे समुद्रातच होतं आणि पाण्यामध्ये असलेला ज्यावेळेस डिप्रेशन अजून ज्यावेळेस त्याचं मार्गक्रमण चालू असतो त्याची तीव्रता वाढत गेली, त्या पद्धतीने त्याची तीव्रता वाढली आणि तो वेगाने पुढे जाण्याच्या ऐवजी कर्नाटकानंतर तो आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीत आल्यानंतर तो रत्नागिरीच्या किनारपट्टीपासून भूभागावर सह्याद्री ओलांडून तो आपल्या भूभागावर आला.
हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आजही विचार केला तो आज त्याचं तो विरळ अवस्थेमध्ये ते मराठवाड्यामध्ये त्याचं कमी दाबाचं क्षेत्र म्हणून ते स्थित आहे.
हम्म. हम्म.
त्याची चक्रीय वाऱ्याची स्थिती आजही मराठवाड्यामध्ये आता विरळतेकडे चाललेला आहे.
हो आहे. हो. हो.
सांगायचा
म्हणजे सर हा कमी दाबाचा पट्टा मान्सूनला, या कमी दाबाच्या पट्ट्याने जो की तयार झालेला होता याने मान्सूनला पुढे सरकण्यास मदत केली असं आपण बोलू शकतो का? कारण तेही बोललं जात आहे की जो दक्षिण कोकण किनारपट्टीवर हा कमी दाबाचा पट्टा पुढे सरकला, त्यानंतर तो आत महाराष्ट्राच्या आला आणि त्यामुळे एकूणच मान्सून सुद्धा याच्यामुळे वेगाने पुढे सरकला आणि त्यामुळे जो मुंबईमध्ये सध्या आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय किंवा महाराष्ट्रानंतर जो पाऊस वेगाने मुंबईमध्ये दाखल झाला त्याची ही सगळी कारणं आहेत असं बोललं जात आहे. तर हे खरं आहे का?
हेच तुम्हाला मी तुम्ही जे सांगताय मी जे सांगणार होतो तेच तुम्ही बोललात या ठिकाणी.
हो. हं.
या ठिकाणी कमी दाब, तुम्ही कमी दाबाचा पट्टा हा शब्द चुकीचा आहे मॅडम.
हं. कमी दाबाचं क्षेत्र.
कमी दाबाचं क्षेत्र लोकांनी बऱ्याच काही काही हवामान अभ्यासक बोलत असतात कमी दाब.
हो. हो, हो, हो. ते तेही मला तुम्हाला विचारायचंय. त्याबद्दलही प्रश्न मला तुम्हाला विचारायचे आहेत. पहिले आपण याबद्दल बोलूयात की नक्की जो महाराष्ट्रात लवकर पाऊस दाखल झाला याला हे क्षेत्र कारणीभूत होतं का?
हो,
ही कारणं होती का?
येस, का कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे आपण खेडेपाड्या उन्हाळ्यामध्ये जशी वावटळ जसे तशी समुद्रात मोठ्या प्रकारची वावटळ म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र त्याला जे म्हणतात ते ठिकाण त्याला म्हणजे मध्यबिंदू असतो.
हो. हो. हं. हं.
मध्यबिंदूमध्ये कमी दाब क्षेत्र आणि प्रत्येक जसा परिघाची लांबी वाढत चालते, परिघा जसं तुम्ही त्रिज्येच्या नुसार बाहेर वाढत चालतात जसा जसा त्याचा व्यास वाढत चालतो तसं हवेचा दाब वाढत चालतो.
हं. हो. हं. हं.
अशा पद्धतीचं जे त्याला म्हणतात कमी दाबाचं क्षेत्र.
हं.
आणि हे नेहमी गोलाकार असतं, वारे हे चक्रीय असतात आणि अशा पद्धतीचे वाऱ्याचं हे जे ओरिएंटेशन असतं ते वर आकाशाकडे असतं, त्यामुळे त्याचे ढगाचे फॉर्मेशन आणि विशेषतः क्युम्युलोनिंबस प्रकार जो आणि निंबोस्ट्रॅटस असे जे ढगाचे प्रकार आहेत ते ढगाचे प्रकार या अवकाळी स्वरूपाच्या पावसाच्या वेळेस घडून येतात आणि त्याच प्रकारचे ढग यावेळेस निर्माण झालेले आहे.
हो. चक्रीय. हं. हं.
मग ज्यावेळेस मान्सून केरळमध्ये आला त्या टायमाला तो तो नेमका तो कर्नाटकाच्या किनारपट्टील कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि कर्नाटक आणि केरळ या अंतरामध्ये जी लिंक होती वाऱ्याची, तशी वारे हे नैऋत्य मोसमी वारेच चालू होते आणि ह्या कमी दाबाच्या क्षेत्राने मान्सून चोवीस तासामध्ये तामिळनाडू, केरला, कर्नाटक ओलांडून महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो मान्सून तिथं पोहोचला होता आणि त्या पद्धतीने पाऊस आणि महाराष्ट्रात मान्सून पोहोचण्याचं तेच एकमेव कारण आहे.
हं. हो. हं. हं, हं. बरोबर आहे. ओके. हम्म. हम्म.
आणि आजही ज्या पद्धतीने काल जो जोपर्यंत वेंगुर्ला किंवा ह्या ठिकाणी सावंतवाडी वैभव त्या ठिकाणी आला होता, त्याच्यानंतर आज तो मुंबईत आलाय.
हम्म. हो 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 मुंबईत आला आणि मुंबईत जोरदार बरसला.
मुंबईतच नाही, पुणे मुंबई पुणे सोलापूर सातारा सांगली सिंधुदुर्ग रत्नागिरी हे जिल्हे कव्हर करत तो आज मुंबईमध्ये आलेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही पा पावसाचं जर स्वरूप पाहिलं, दोन दिवसापूर्वी मुंबईत पडणाऱ्या पावसाचं स्वरूप आणि आज पडणाऱ्या पावसाचं स्वरूप, हे तज्ज्ञ माणसं त्यांना तो नक्कीच फरक जाणवेल.
हम्म. हो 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 वेगळं होतं. बरोबर आहे.
पण आज मान्सून जरी मुंबई पुण्यामध्ये आला पण तो अजून औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर किंवा अहिल्यानगर किंवा नाशिक या ठिकाणी पोहोचलेला नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं म्हणण्यापेक्षा साताऱ्याचा काही भाग पूर्वेकडचा आणि पुणे जिल्ह्याचा काही पूर्वेकडचा भाग त्या ठिकाणी अजून मान्सून गेलेला नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
पण घाट एरियामध्ये मात्र मान्सून आज पोहोचलेला आहे. त्याचंही एकमेव कारण, जरी ते कमी दाबाचं क्षेत्र ही विरळतेकडेच गेलं पण मान्सूनच्या करंटला त्याने पुढे आणून ठेवलंय आणि आज उद्या जरी हे क्षेत्र विरळ झालं तर मान्सून स्वतःच्या ताकदीवर पुढे जाण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
ह्याच त्या वातावरणीय घडामोडी सध्या घडून येत आहे आणि हेच एकमेव कारण महाराष्ट्रामध्ये मान्सून येण्याचा मानूया आपण.
हम्म. सर, मला एक आणखीन प्रश्न होता की आपण जो सुरुवातीला पाऊस पडला मे महिन्यात त्याला अवकाळी पाऊस म्हटलं. आत्ता जो मुंबईमध्ये पाऊस झाला तो मान्सून पूर्व पाऊस होता की याच्या आधी जो आपण पाऊस बघितला? म्हणजे बऱ्याच जणांना याच्यामध्ये कन्फ्युजन होतं की अवकाळी पाऊस नेमका कोणता, मान्सून पूर्व पाऊस नेमका कोणता. आणि आता त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे सुद्धा आपल्या आपल्या एक या सगळ्या परिसरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळाला. त्याच्यामुळे हे जे हा जो डिफरन्स आहे हा तुम्ही सोप्या भाषेत सांगाल का प्लीज?
नक्की सांगणार मी मॅडम.
हम्म.
याच्यामध्ये तीन टर्म आहेत. एक पहिला आहे पूर्वमोसमी पाऊस, दुसरा आहे अवकाळी पाऊस, अवकाळीला दुसरा सामान्य शब्द समानार्थी शब्द जर म्हटला तर बेमोसमी पाऊस, आणि तिसरा आहे वळीव स्वरूपाचा पाऊस.
हम्म. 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 हम्म.
त्या ठिकाणी पूर्वमोसमी पाऊस म्हटल्यानंतर ज्यावेळेस आपण फेब्रुवारी महिना संपतो तर आपल्याकडे हा जो सीझन चालू होतो एक मार्च पासून तर समजा एकतीस मे पर्यंत जो तीन महिन्याचा कालावधी त्याला म्हणतात मोसमी मान्सूनचा पूर्वाचा सीझन हंगाम, त्याला पूर्व मोसम म्हणतात.
हम्म. हो. हो. ओके.
आणि ह्या तीन महिन्यामध्ये जो पाऊस पडतो या पावसाला म्हणतात पूर्व मोसमी पाऊस.
ओके.
पण यामध्ये फरक आहे.
हम्म.
या पूर्व मोसमी पावसामध्ये तीन महिन्यामध्ये जो पाऊस वीस मे नंतर पडतो की जो मान्सूनच्या करंटसाठी मान्सून किंवा मान्सून येण्यापूर्वी पाच का दहा दिवस जो पाऊस पडतो त्याला वळीव पाऊस असतो, त्याला वळीव स्वरूपाचा पाऊस म्हणतात.
हम्म. मान्सून पूर्व ना तो. अच्छा.
आणि जो मी शब्द अवकाळी शब्द वापरला, हा अवकाळी शब्द काय मार्च आणि एप्रिलमध्येच नव्हे तर बारा महिन्याचा सीझन जर विचार केला तुम्ही तर असा पाऊस आपल्याला, कारण त्या शब्द आपण त्याला अवकाळी म्हणतो.
हां. हम्म. हम्म. बरोबर आहे. ये.
अवकाळी म्हणजे बेकाळी म्हणजेच मोसम सोडून बेमोसमी म्हणतो.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि असा पाऊस आपल्याकडं कधी कधी मान्सून निघून गेल्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये कधी कधी पाऊस होतो आपल्याकडे चंपाषष्ठीच्या, त्या त्या पावसालाही आपण अवकाळी पाऊस म्हणतो, कारण तो बेमोसमी पाऊस असतो.
हो हो पडतो. हम्म. हम्म.
त्यावेळेस कोणताही सीझन नसतो, त्यावेळेस हिवाळा असतो. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण मान्सून हा परतून गेलेला असतो आणि मान्सून परतून गेलेला असतो ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात किंवा दहा ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान, आणि नंतरच्या आठ दहा दिवसामध्ये पाऊस पडतो तो, कारण मान्सूनचा तो नॉर्थ ईस्ट मान्सूनही सेट झालेला नसतो.
हं. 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 हं.
त्या आठ दहा दिवसात पडणाऱ्या पावसाला सुद्धा अवकाळी पाऊस म्हणतात. म्हणजे डिसेंबर नंतर ऑक्टोबरच्या काही दिवस आणि यानंतर एक मे पासून तर वीस मे पर्यंत पडणाऱ्या पावसाला अवकाळी पाऊस म्हणतात.
हं.
आणि मान्सून येण्याच्या अगोदर जे दहा दिवस पाऊस म्हणतात त्याला वळीव स्वरूपाचा पाऊस म्हणतात. हाच यामध्ये विशेष फरक आहे.
ओके.
याला काय खास डेफिनेशन असं नोटेशन नाहीये, पण एक बोली भाषेमध्ये, शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये हे शब्द आहेत, पण याच्यामध्ये फरक हा नक्कीच आहे.
ओके. हं. हं.
हाच त्याच्यामधला तीन याच्यामधला फरक समजावा, यापेक्षा वे वेगळं असं काही नाही आहे या नावामध्ये.
Okay sir. आता मान्सूनची एंट्री झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, पण मुंबईमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. आता मान्सूनचा पुढे प्रवास कसा असणार आहे, जून महिन्यामध्ये पाऊस कसा असणार आहे? कारण आत्ता जो पाऊस पडतोय, जो आपण एक वेगळं रूप पावसाचं पाहायला मिळतंय, जून महिन्यामध्ये ही सेम सिच्युएशन असणार आहे का? किंवा आत्ता जी सिच्युएशन आहे, एकूणच जे पावसाचं आता आपल्याला स्वरूप पाहायला मिळतंय, हे नंतर पुढे जाऊन बदलू शकतं का? कशा प्रकारे पुढे हवामानातले बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत? जूनमध्ये कसा पाऊस असणार आहे?
जूनमध्ये जर एकंदरीत आपण चार जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरची जर सरासरी पाहिली तर त्या मानाने जूनच्या पावसाची सरासरी कमी असते.
हं. हं.
कारण जून महिन्यामधला पाऊस हा मान्सूनचं आगमन आणि मान्सूनचं सेट होणं ह्याच्या ट्रान्झिट पिरियडमध्ये हा जून महिना असतो.
हं. हं.
या दोन हजार पंचवीसच्या मे मध्ये जून महिन्या जून महिन्यामध्ये अजून जून महिना चालू व्हायचा आहे, जून महिना चालू व्हायचा आहे, पण आज तारीख आहे सव्वीस मे.
हो. हं. हं.
सव्वीस मे मध्ये तुम्ही जर बघितला सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवस चांगला पाऊस दिसतो.
हं.
ज्या ज्या ठिकाणी मान्सून पोहोचला तर मान्सूनचा चांगला पाऊस झाला असं म्हणूया, आणि ज्या ज्या ठिकाणी मान्सून पोहोचला नाहीये त्या आपण मान्सून पूर्व पाऊस म्हणूया किंवा वळीव स्वरूपाचा पाऊस म्हणूया.
हं. हो, हो. हं.
पण आज सव्वीस आहे, उद्या सत्तावीस आहे, जास्तीत जास्त सत्तावीस तारखेपर्यंत ह्या पावसाचा जोर अधिक दिसतो.
हं. हं. हं.
कदाचित मुंबई आणि कोकण भाग जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये कदाचित अठ्ठावीस मे पासून पावसाचं जे तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे.
हं. हं. ओके. हं. हं.
त्यामुळे अजून जून महिना तर पुढंच आहे.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही जर म्हटलात तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तसंही ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये एकतीस मे पर्यंत पाऊस आहे.
हं. हं, हं.
पण ज्या पद्धतीचा पाऊस काल, आज आणि उद्या पडणार आहे त्या पद्धतीचा पाऊस कदाचित परवापासून म्हणजे अठ्ठावीस मे पासून असणार नाहीये.
हं.
फक्त त्याला अपवाद मात्र मुंबई आहे.
ओके.
मुंबईमध्ये मात्र एक जून, दोन जून, तीन जून पर्यंत अशाच पद्धतीचा पाऊस राहणार आहे.
हं. हं.
कदाचित फक्त एकोणतीस तीस मे मध्ये थोडंसं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे, पण मुंबईमध्ये पावसाची तीव्रता ही टिकून राहणार आहे.
हं.
उर्वरित महाराष्ट्रामध्ये जरी मान्सून ज्या ज्या ठिकाणी पोहोचला त्या ठिकाणी अठ्ठावीस मे नंतर पाऊस होईल, काही ठिकाणी भाग बदलत पाऊस होईल, पण त्याची तीव्रता अधिक असण्याची शक्यता नाही.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं.
आता तुमचा प्रश्न जून महिन्याचा आहे.
हो.
जून महिन्याचे तीस दिवस आम्हाला असाच पाऊस पडणार आहे का? नाही. जून महिन्यामध्ये त्या त्यावेळी प्रत्येक दहा दिवसाच्या अगोदर काय वातावरणीय प्रणाली किंवा काय वातावरणीय घडामोडी महाराष्ट्र आणि आसपास आणि दोन्ही समुद्रात घडून येणार आहेत तर त्यानुसार आणि विशेषतः आज सव्वीस मे आहे, उद्या सत्तावीस मे आहे, बंगालच्या उपसागरामध्ये एखादं कमी दाबाचं क्षेत्र जे होण्याची शक्यता आहे उद्या, ते जर झालं आणि त्याची तीव्रता जर वाढली तर हा मुंबईपर्यंत आलेला मान्सून वेगात तो विदर्भापर्यंत किंवा बे बंगाल उपसागरातली जी शाखा आहे मान्सूनची ती सुद्धा वेगाने पुढे येऊन विदर्भात सुद्धा लवकर पाऊस येण्याची शक्यता आहे.
ओके. हं. हं, हं. हम्म. हम्म. ओके. हम्म.
आणि त्याची जबाबदारी बऱ्यापैकी जे बंगालच्या उपसागरात सत्तावीस मेला तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रावर ह्या सगळ्या घवड्या घडामोडी अवलंबून आहे.
हम्म.
तुमच्या जून महिन्याच्या पावसाच्या प्रश्नाला उत्तर देताना ह्या दोन्ही बाजू या ठिकाणी मी कव्हर केलेल्या आहे.
ओके सर.
जून महिन्यामध्ये असाच पाऊस आला, लोकांच्या नकळत शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे की अशा पद्धतीचाच पाऊस जूनमध्ये राहणार नाही, अशा पद्धतीचा नाही.
हम्म. हो.
ओव्हरऑल जर तुम्ही जर जूनचं जर ॲव्हरेज पाहिलं चार महिन्यामध्ये हे खालावलेलं आहे, त्यामुळे भीती बाळगायचं का नाही या संबंधी सगळं चित्र स्पष्ट एक ते दोन जूनला होईल.
हम्म.
आणि त्या संबंधी भारतीय हवामान खातं जूनमध्ये कसा पाऊस येईल या पद्धतीची निश्चित स्वरूपाची स्पष्ट कल्पना जनतेला दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या पद्धतीचा अहवाल त्यांचा एक जूनला बाहेर येईल.
हम्म. ठीक आहे सर. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांबद्दल तुम्ही बोललात, कारण शेतकऱ्यांना आणखीन एक प्रश्न आहे, म्हणजे हा सगळा जो पाऊस आहे यानंतर जून महिन्यामध्ये कसा पाऊस असेल, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मान्सून आता दाखल झालेला आहे, योग्य वेळ काय असणार आहे पेरणीसाठी, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांना आहे सध्या.
हे जर सगळ्यात मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे मॅडम. आजही लोकांच्या जमिनीमध्ये भरपूर पाऊस झालेले, ओल झालेले, तीन तीन चार दिवस जर स्पष्ट कडक ऊन पडलं तर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी शेतकरी पेरणी करू शकतात.
हम्म.
असं जवळजवळ सत्तर ते ऐंशी ठिकाणी ऐंशी टक्के भूभागावर महाराष्ट्राची अशी स्थिती आहे.
हो. हम्म.
आणि त्यातही अजून पाऊस थांबलेला नाहीये.
हम्म.
कालही पाऊस झालेला त्या भागात आहे, आजही पाऊस आहे आणि उद्या पाऊस होण्याची शक्यता असल्यामुळं या लोकांना पेरणी करायला तसाही अजून चार ते पाच दिवस शक्य नाहीये, कारण वापसा नाहीये. आणि मग तुमचा प्रश्न विचारला की जो प्रश्न शेतकऱ्यांना ऑलरेडी माहिती आहे, पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो मॅडम की बऱ्यापैकी मान्सून योग्य असला आणि योग्य वेळ असले, जसं म्हणजे मिरुग वाफा हा शेतकऱ्यांचा शब्द आहे, मिरुग वाफ म्हणजे मृग नक्षत्राचा पाऊस पडल्यानंतर जमिनीच्या पद्धतीचा ओलावा येतो आणि त्याच्या त्याच्या ओरिएंटेशनवर जी पेरणी केली जाते साधारण दहा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान चांगले वापसा घेऊन जी पेरणी केली जाते तीच खरी योग्य वेळ आहे.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
कारण खरीप पिकांचे जे चार पाच प्रकार आहेत, पिकाचे वाण आहेत, त्या वाणाचं वय बघता जर दहा ते पंधरा जूनच्या दरम्यान, वीस जूनच्या दरम्यान, पंचवीस जूनच्या दरम्यान जर पेरणी केली तर तुमच्या सप्टेंबरच्या महिन्यामध्ये त्या पिकांची काढणी येते, त्यावेळेस पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी असतं आणि त्यावेळेस नुकसान कमी होतं.
हम्म.
म्हणून योग्य वेळी दहा जून, पंधरा जून, वीस जून, पंचवीस जूनच्या दरम्यान कधी तुम्ही पेरणी करा.
हम्म.
प्रत्येक पिकाचं वय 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 हे वेगवेगळं आहे. काही नव्वद दिवसाचे पिकं, काही शंभर दिवसाचे, काही एकशे वीस दिवसाचे, काही एकशे पस्तीस दिवसाचे आणि तुरीसारखं पीक तर एकशे पन्नास दिवसाचं पण आहे.
हम्म.
त्यामुळं प्रत्येकाचं वय वेगळं असल्यामुळे प्रत्येकाचा काढणीचा काळ वेगळा असला तरी समान दोन तीन पिकांचा काळ हा सप्टेंबरमध्ये काढणीचा असल्यामुळं दहा ते पंधरा जूनच्या दरम्यान केलेली पेरणी ही योग्य, एकदम योग्य वेळ आहे.
हम्म.
त्यामुळे पाच ते दहा दिवस प्लस ऑर मायनस नक्की चालू शकतो आणि तीच योग्य वेळ समजावी असं तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना मला बोलता येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. आत्ता जे आपण बघितलं मान्सून महाराष्ट्रामध्ये लवकर दाखल झालेला आहे, सध्या जो काही कमी दाबाचा पट्टा आहे, क्षेत्र आहे जे कमी दाबाचं, आता त्याचं पुढे काय होणार आहे आणि किती दिवस आता आपल्याला जे काही हा जोरदार पाऊस पाहायला मिळतोय, जो तुफान पाऊस पाहायला मिळतोय, आणखीन किती दिवस हा असणार आहे आणि जे नॉर्मल हवामान आहे किंवा जो नॉर्मल मान्सून आहे हा आपल्याला किती दिवसांनी पाहायला मिळेल किंवा कधी सगळं हे जे वातावरण आहे हे व्यवस्थित पाहायला मिळणार आहे? कारण एकीकडे आत्ता मुंबईत पाऊस पडत असताना विदर्भामध्ये किंवा जर मराठवाड्याचा भाग आपण बघितला तर ते ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे अनप्रेडिक्टेबल हे जे हवामान झालेलं आहे हे आता बदलणार आहे का पुढे जाऊन, किंवा किती आणखीन दिवस हे असंच असणार आहे?
तुमचा प्रश्नाचा जो मतितार्थ आहे तो कमी दाब क्षेत्राचाच आहे आणि कमी दाब क्षेत्र जेव्हा समुद्रावरून भूभागावर त्यावेळेस ते विरळ होत चाललेलं आहे.
हो.
हे ज्यावेळेस रत्नागिरी ओलांडून दोपाली दापोली मार्गे मराठवाड्यात आज गेलेले आहे ते फार कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे आज क्षीण होण्याच्या मार्गावर आहे. पण तरी देखील तुम्ही म्हणतात मराठवाड्यात ऊन आहे, आज तारीख सव्वीस आहे, सत्तावीस आणि अठ्ठावीस या कमी दाब क्षेत्र विरळ तर असले मराठवाड्यामध्ये पुढचे दोन दिवस चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा.
हो.
आणि मुंबईमध्ये जो पाऊस होतो, जे कमी दाब क्षेत्र भूभागावर मराठवाड्यात गेलेला आहे त्याचा आणि सध्या पाऊस पडत असलेला त्याचा कोणताही परिणाम मुंबईच्या पावसावर नाहीये.
हं. हं.
मुंबईमध्ये पडणारा पाऊस हा हा केवळ मान्सूनचाच मान्सूनच्या स्वतःच्या ताकदीवर, त्याच्यात असलेल्या ऊर्जा आणि एनर्जीवरच आहे. कारण मान्सून अद्याप फक्त मुंबई ठाण्यापर्यंतच पोहोचलेला आहे, अजून तो पालघरमध्ये पण गेलेला नाहीये.
हो. हं.
त्यामुळं मान्सून आता अजून तिथं त्याची मार्गक्रमण किंवा त्याचं ट्रान्झिट पिरियडच त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं ज्याचं कमी दाब क्षेत्राचं जे मान्सून खेचायचं काम आहे ते संपलेलं आहे. फक्त त्याचा आता विरळ तो नामशेष होणार आहे या दोन दिवसात. फक्त जाता जाता मराठवाड्याला उद्या आणि परवा भरपूर पाऊस देण्याची शक्यता आहे.
हं.
एवढंच फक्त त्या त्या कमी दाब क्षेत्राबद्दल आपल्याला बोलता येईल.
ओके सर, मला असं वाटतं की जे नॉर्मल काही पावसाबद्दल प्रश्न होते, म्हणजेच इतक्या वर्षानंतर जो मे महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे आणि त्या अनुसरूनच काही प्रश्न होते पावसाबद्दल, मान्सूनबद्दल किंवा या सगळ्या बदलत्या हवामानाबद्दल, ते हे सगळे प्रश्न तुम्हाला विचारण्याचा आम्ही प्रयत्न केला. अर्थात आणखीन काही प्रश्न असतील तर आपण पुन्हा एकदा इंटरव्ह्यू करूया आणि पुन्हा हे सगळे जे काही लोकांना प्रश्न असतील ते आपण विचारणारच आहोत. पण सध्या जे काही ऑडियन्स, जे लोक हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी बघितलेला आहे, तुम्ही कमेंट करून सांगा आणखीन कुठले प्रश्न तुम्हाला असतील, आणखीन कुठल्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं हवी आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे काय वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.